नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद चौऱ्याहत्तर Article seventy four या कलमाच्या तरतुदी आज आपण समजून घेणार आहोत. भारतीय संविधानातील अनुच्छेद चौऱ्याहत्तर Article seventy four हे कलम संसदीय लोकशाहीचा कणा मानले जाते. हे कलम राष्ट्रपती आणि मन मंत्रिमंडळ यांच्यातील संबंध आणि राष्ट्रपतींच्या अधिकारांची व्याप्ती स्पष्ट करते. काय तरतूद आहे या कलमामध्ये? तर हे कलम संसदीय लोकशाहीचा कणा मानले जाते. हे कलम राष्ट्रपती आणि मंत्रिमंडळ यांच्यातील जे संबंध आहेत त्या संबंध आणि राष्ट्रपतींच्या अधिकारांची व्याप्ती स स्पष्ट करते. महत्त्वाचं काय तरतूद आहे ह्याच्यात? तर हे कलम राष्ट्रपती आणि मंत्री मंत्रिमंडळ यांच्यातील संबंध कसे असतील हे दर्शवते, हे सांगण्याचा प्रयत्न करते आणि राष्ट्रपतींच्या अधिकारांची व्याप्ती काय आहे हे स्पष्ट करण्यात करण्याचा प्रयत्न करते. कलमाचं नाव आहे राष्ट्रपती सहाय्य करण्यास व सल्ला देण्यास मंत्रिमंडळ. कलम चौऱ्याहत्तर, राष्ट्रपती सहाय्य करण्यास व सल्ला देण्यास मंत्रिमंडळ. का कलमाची व्याख्या पाहूया काय. उपकलम एकमध्ये दिलं, राष्ट्रपतीला आपली कार्य पार पाडताना सहाय्य करण्यासाठी आणि सल्ला देण्यासाठी पंतप्रधान प्रमुख असलेले एक मंत्रिमंडळ असेल आणि राष्ट्रपती असा सल्ला मिळाल्यावर त्यानुसारच वागेल, अशी तरतूद यात केलेली आहे. कलम दोनमध्ये काय आहे? उपकलम दोनमध्ये काय आहे? मंत्र्यांनी राष्ट्रपतीला कोणताही सल्ला दिला होता का आणि दि दिला असल्यास कोणता, या प्रश्नाची कोणत्याही न्यायालयात चौकशी केली जाणार नाही, अशी तरतूद यात केलेली आहे. काय म्हटलेलं आहे? राष्ट्रपतीला आपली कार्य पार पाडताना सहाय्य करण्यासाठी व सल्ला देण्यासाठी पंतप्रधान प्रमुख असलेले एक मंत्रिमंडळ असेल आणि राष्ट्रपती असा सल्ला मिळाल्यावर त्यानुसारच वागेल, अशी तरतूद यात केलेली आहे. कलम उपकलम दोनमध्ये काय आहे की मंत्र्यांनी राष्ट्रपतीला कोणताही सल्ला दिला होता का आणि दिला असल्यास कोणता, या प्रश्नाची कोणत्याही न्यायालयात चौकशी केली जाणार नाही, अशी तरतूद या कलमामध्ये केलेली आहे. सोप्या शब्दात समजून घेऊया. सोप्या भाषेत सांगायचे तर भारताचे राष्ट्रपती हे नामधारी प्रमुख आहेत. त्यांना त्यांचे सर्व अधिकार वापरताना स्वतःच्या मनाने निर्णय घेता येत नाहीत. पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने जो सल्ला सल्ला दिला आहे तो सल्ला मानणे राष्ट्रपती म्हणून बंधनकारक असते बंधनकारक असते. मात्र चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार राष्ट्रपती एकदा तो सल्ला पुनर्विचारासाठी मंत्रिमंडळाकडे परत पाठवू शकतात, पण दुसऱ्यांदा तो सल्ला आल्यास त्यांना तो मानावाच लागतो, अशी तरतूद यात केलेली आहे. काय म्हटलेलं आहे? तर स भारताचे राष्ट्रपती हे नामधारी प्रमुख आहेत असतात. त्यांना त्यांचे सर्व अधिकार वापरताना स्वतःच्या मनाने निर्णय घेत घेता येत नाही. तर पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने जो सल्ला दिला आहे तो सल्ला मानणे राष्ट्रपतींवर बंधनकारक असते. मात्र चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार राष्ट्रपती एकदा तो सल्ला पुनर्विचारासाठी मंत्रिमंडळाकडे परत पाठवू शकतात, पण दुसऱ्यांदा तोच सल्ला त्यांच्यासमोर आल्यास त्यांना तो मानावाच लागतो, अशी तरतूद यात केलेली आहे. आता बरं, हे कलम का अस्तित्वात आलेलं आहे? भारताने ब्रिटनप्रमाणे संसदीय शासन पद्धती स्वीकारली आहेत. यात राज्यप्रमुख म्हणजे राष्ट्रपती आणि शासनप्रमुख म्हणजे पंतप्रधान असे वेगळे असतात. प्रत्यक्ष सत्ता ही लोकांकडून निवडून आलेल्या प्रतिनिधींकडे म्हणजेच मंत्रिमंडळाकडे असावी आणि राष्ट्रपतींनी केवळ घटनात्मक प्रमुख म्हणून काम करावे, ही व्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी हे कलम अस्तित्वात आणलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? तर भारताने काय केलेलं आहे? तर ब्रिटनमध्ये ब्रिटनप्रमाणे संसदीय शासन पद्धती स्वीकारली आहे. यात राज्यप्रमुख म्हणजे राष्ट्रपती आणि शासनप्रमुख म्हणजे पंतप्रधान हे वेगळे असतात. प्रत्यक्ष सत्ता ही लोकांकडून निवडून आलेल्या प्रतिनिधींकडे म्हणजेच मंत्रिमंडळाकडे असावी आणि राष्ट्रपतींनी केवळ घटनात्मक प्रमुख म्हणून काम करावे, ही व्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी हे कलम अस्तित्वात आणलेले आहे. आता या कलमाचं महत्त्व काय आहे ते समजून घेऊया. संसदीय लोकशाहीचे रक्षण खऱ्या सत्तेचा केंद्रबिंदू. संसदीय लोकशाहीचे रक्षण खऱ्या सत्तेचा केंद्रबिंदू हा जनतेच्या प्रतिनिधींकडे म्हणजे संसद मंत्रिमंडळाकडे ठेवणे. स्पष्टता, राष्ट्रपतींच्या अधिकारांबाबत कोणतीही संदिग्धता राहू नये म्हणून हे कलम महत्त्वाचे आहे. सल्ला बंधनकारक. राष्ट्रपतींना स्वतःची समांतर सत्ता चालवता येऊ नये हे सुनिश्चित करणे. तर हे या कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट आहेत. कलमांचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय समजून घेऊया. उल्लंघन कशा प्रकारचं होऊ शकतं? तर राष्ट्रपतींनी मंत्रिमंडळाचा सल्ला मानण्यास नकार दिला तर ते संविधानाचे उल्लंघन मानले जाते. शिक्षा आणि परिणाम काय आहेत? अशा परिस्थितीत राष्ट्रपतींवर अनुच्छेद एकसष्ट आर्टिकल सिक्स्टी वननुसार महाभियोग इम्पीचमेंट चालवून त्यांना पदावरून दूर केले जाऊ शकते. नंतर मग काय, न्यायालयीन संरक्षण काय? न्याय मंत्र्यांनी काय सल्ला दिला हे न्यायालय विचारू शकत नाही, त्यामुळे राजकीय निर्णयांना गुप्तता आणि संरक्षण मिळते. तर असे ह्या कलमाचे उल्लंघन, उपाय आणि शिक्षा आहेत. न्यायालयीन प्रकरण कोणते आहेत ह्या कलमावर आधारित? तर समसर सिंग रा विरुद्ध राज्य पंजाब राज्य एकोणीसशे चौऱ्याहत्तरमधला हा खटला आहे. या खटल्यात निर्णय काय देण्यात आला? तर सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की संविधानातील तरतुदींनुसार राष्ट्रपतींनी त्यांच्या सर्व अधिकारांचा वापर मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच करणे अनिवार्य आहे. असं या असा निर्णय ह्या खटल्यामध्ये दिलेला आहे. काय म्हटलं आहे सर्वोच्च न्यायालयाने? की सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे की स्पष्ट केले आहे की संविधानातील तरतुदींनुसार राष्ट्रपतींनी त्यांच्या सर्व अधिकारांचा वापर मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच करणे अनिवार्य आहे, अशी तरतू असा निर्णय या खटल्यामध्ये दिलेला आहे. पुढचा खटला आहे एस आर बोम्मई बोम्मई विरुद्ध भारत सरकार एकोणीसशे चौऱ्याण्णवमधला हा खटला आहे. या खटल्यात निर्णय काय दिला? जरी न्यायालयाने काय सल्ला दिला आहे हे विचारता येत नसले तर आर्टिकल स सेवन्टी फोर टूनुसार हे विचारता येत नसले तरी ज्या माहितीच्या आधारावर म्हणजे मटेरियलवर सल्ला दिला आहे सल्ला दिला गेला आहे त्याची न्यायालयीन चौकशी होऊ शकते, असा निर्णय या खटल्यामध्ये दिलेला आहे. काय म्हटलेलं आहे? जरी न्यायालयाने काय सल्ला दिला हे विचारता येत नसले कोणत्या आर्टिकलनुसार, आर्टिकल सेवन्टी फोर टूनुसार, तरी ज्या माहितीच्या आधारावर सल्ला दिला गेला आहे त्याची न्यायालयीन चौकशी करू होऊ शकते, असा निर्णय ह्या खटल्यात दिला. आता संबंधित संविधानिक कलमे कोणती आहेत ते संबंधित. अनुच्छेद पंच्याहत्तर मंत्र्यांची नियुक्ती आणि जबाबदारी, अनुच्छेद बावन्न आणि त्रेपन्न राष्ट्रपतींचे पद आणि कार्यकारी अधिकारी. बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर याने सल्ला बंधनकारक केला. चव्वेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर याने राष्ट्रपतींना सल्ला एकदा पुनर्विचारणासाठी पाठवण्याचा अधिकार दिला. तर असे कायदे आणि कलमे आहेत या कलमासंबंधित. कलमाची समीक्षा कशी करता येईल? सकारात्मक बाजू काय? हे कलम सत्तेचा समतोल राखते आणि हुकुमशाहीला रोखते. नकारात्मक बाजू काय? टीकाकारांच्या मते राष्ट्रपती हे केवळ एक रबर स्टॅम्प म्हणून राहतात, परंतु पुनर्विचाराचा अधिकार मिळाल्याने राष्ट्रपतींना नैतिक आधार मिळालेला आहे. अशी या कलमाची समीक्षा करता येईल. निष्कर्ष काय काढता येईल? अनुच्छेद चौऱ्याहत्तर हे हे स्पष्ट करते की भारतात राष्ट्रपतींचे स्थान हे सन्मानाचे आहे, पण सत्ता ही पंतप्रधानांच्या मंत्रिमंडळाकडे आहे. हे कलम भारतीय लोकशाहीला एक स्थिर आणि उत्तरदायी स्वरूप प्रदान करते. तर मित्र, आज आपण अणु स भारतीय संविधानातील अनुच्छेद चौऱ्याहत्तर, कलम चौऱ्याहत्तर या कलमाच्या तरतुदी आपण सविस्तरपणे पाहिलेल्या आहेत. तुम्हाला एखादं कलम अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जणू या कलमाच्या तरतुदी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजे समजतील. अशाच कायदेविषयक ज्ञान मिळवण्यासाठी, कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि आमच्या प्रियजनां तुमच्या प्रियजनांना आणि मित्रांना हे व्हिडिओज शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कायदेविषयक ज्ञान प्राप्त होईल, त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. तर मित्र, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.